तर ज्या माझ्या सध्या व्हायरल चालले आहे मागवलेला, हा पण दुसरा की तिसरा, आणि ह्याच्यामध्ये शिवलेले ड्रेसेस आहेत. तर चालेल आधी तर अशा पद्धतीने व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्रचंड गरम होत आहे. रेग्युलर तर कटिंगचे ह्याचे त्याचे व्हिडिओ असतात, पण पाठीमागचा जो काम करतानाचा पसारा असतो तो कधीच व्हिडिओमध्ये शक्यतो दिसत नाही. फक्त ते ड्रेस केलेले डिझाईन दिसतात, त्यानंतर यूट्यूबवर टाकलेले व्हिडिओ दिसतात, ऑर्डर आलेले दिसतात, पैसे कमवलेले दिसतात, त्याच्यामागची मेहनत दिसत नाही. आत्ता मी तुम्हाला सांगते, हा सगळा मी जो मीशोवरून मागवलेला तो कपडा आहे तो सगळा वेगवेगळा करायचा आहे, कारण हा शिवण्यासाठी दुसऱ्यांचा आहे. दर ह्याच्यामध्ये वेगवेगळं नावं लिहून ठेवायचे असतात. हा एक पार्सल आलेला आहे, साड्या आहेत, तीन साड्या आहेत असं सांगितलं आहे, पण हे मी असंच ठेवते कपाटात. जेव्हा मला म्हणजे शिवायचं असतं एक दोन दिवस आधी ओपन करते. हे झालं, हे आता आतच घेऊन जायचं आहे मला. त्याच्यानंतर ज्या माझ्या सध्या व्हायरल चालले ह्या साडीचे ड्रेस भक्तीसाठी आणि ह्याच्यासाठी शिवलेले, कोणासाठी, धनश्रीसाठी, तर ते आले, ते काढून ठेवायचे आहेत. आणि ह्याच्यात हे जो हे आहे साड्यांचा, ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी तीन वर्षापूर्वीच्या आलेल्या साड्या. तर इथे हा जो आहे समोरचा जो हे दोन्ही खुर्च्या आणि हा जो पूर्ण समोरचा क सोफा दिसतोय तो सुद्धा कधी कधी भरलेला असतो. हा जो समोरचा दिसतोय तुम्हाला, मी आत्ता सगळा रिकामा केला आहे, हा पूर्ण कधी कधी भरलेला दिसतोय, कारण जसं येतं तसं जसं येतं तसं ठेवते. पटकन काढणं म्हणजे काढते काढते म्हणून असं होतंय. तर आवरा लागले मी, तर म्हणले चला आजचं रुटीनचा व्हिडिओ नसणार आहे, पण काय काम असतंय. हा पूर्ण कधी कधी सामान जे ठेवते ते तसंच आहे. आणि इथं ह्या रूममध्ये आता सध्या माझं काय काम चालू आहे ते दाखवते. जितकं सोपं वाटतंय तितकं ते सोपं नाही आहे. जे पार्सल आलं होतं ते सगळं मी आता ओपन केलं, त्याचं शूट केलं. ही कात्री आहे ह्याची आहे, ह्याची कात्री वापरत नाही कारण कशाची कपडे शिवायचे आहे ते. आता हे ज्यांच्यासाठी ऑर्डर आलेले आहे हा कपडा आता वेगळा करून ठेवणार. एक आणि हे दोन, एक मिनिट, हे दोन आणि हा तीन, हे तिन्ही शिवायचे. तर हे आता इकडे ठेवते, नंतर काढून ठेवणार. हा जो आहे शिवलेल्याचा राहिलेला कपडा आहे त्याच्यातलाच हा मागवला होता. ह्याचा वन पीस ह्याचा व्हिडिओ केलेला आहे, लवकरच हा देईल किंवा तो देईल. ह्याचा टॉप शिवला आणि ह्याचा कपडा परत मागवला आहे. आणि त्यानंतर हा आहे, हा एक संपला, हा आहे मागवलेला, हा पण दुसरा किती आहे. तर हा आता लागणार नाही आहे, तर हा कपाट उघडते.
आणि ते शिस्तबद्ध प्रमाणात ठेवावं लागतं, कारण काय परत तो घोळ झाला तर ते भेटणार नाही. हे पेपर पॅकिंगचे हे आहेत. आणि हा जो शिवला आहे ह्याचं शूट केलेला आहे. हा जो छोटीसा शिवला आहे त्याच्यात बऱ्याच जणांची ऑर्डर आली. तर हे आता घडी करून ठेवते. हा पाठवायचा पार्सल आहे. हा फक्त टॉप दिला आहे त्याने, दुसरे एक दोन कलर आणि ह्या. तर हा असा घडी करते आणि जिथं हे करायचं इथं ठेवून देते. त्याच्यानंतर हा तर मी हे केलेला, हा नंतर घेते. हा शिवलेला आहे, हा तुम्ही व्हिडिओमध्येच पहा, कारण हा असा काढून दाखवणार नाही. हा येल्लो शिवलेला, हा पण तुम्ही व्हिडिओमध्येच पहा. तुम्ही बोलतील काय बेकार बाई आहे, सगळे व्हिडिओमध्ये पहा व्हिडिओमध्ये पहा असं सांगते. हा पण टॉप शिवलेला आहे, ह्याचा खालची पॅन्ट राहिली ते पण व्हिडिओमध्येच पहा तुम्ही. आणि हा एक शिवून संपला. ह्याचा काय शिवलेलं, वन पीस शिवलेलं आणि मला वाटतं राहिलेल्या कपड्याचं हे शिवलं होतं, काय स्कर्ट काय तर शिवलेलं. तर हा इथे जाईल. हां तुम्ही या खाली, पटकन उतरतात खाली. हा छोटीसाठी मागवला आहे, याचा मस्तपैकी वन पीस शिवणार आहे. तर हाही इथं ठेवून देते कारण लागेल तसं. आणि हे ह्याचं आहे, कशाचं आहे, नऊवारीचा जो उपरणा आहे ते आहे, तो इथे इकडे ठेवून देते कारण हा पॅकिंग करायचा आहे. त्याच्यानंतर हा वेलवेटचा कपडा जो राहिलेला आहे तो सगळा व्यवस्थित घडी करून, हा वरचं तुम्हाला दिसणार नाही, खूप मोठं असं माझं गटुडं आहे ते, ते खाली घेते. आणि ह्याच्यामध्ये शिवलेले ड्रेसेस आहेत, तर हे असेच द्यायचे, हे ह्याच्यात असंच करून इथे कपाटातच ठेवावं लागेल हे पण. आणि दुसरं काय आवरायचं आहे हे इकडे, हे प्लास्टिकचे जे आलेले पार्सल पटपट पट काढतो आणि ते टाकून देतो, असं होतं. हे ह्याच्यात ठेवून देते कारण हे पॅकिंगच्या वेळेस मला लागतात. हे असे करून ह्याचा बाहेर जाईल पार्सल. तर असं सगळं आवरा लागतं. ह्या आवराला सुद्धा तास दीड तास जातो आणि हे आवरायचं काम मला स्वतः करावं लागतं, ज्या मदतीला तर त्यांना हे जमत नाही. प्लॅस्टिक सगळं बाहेर ठेवून आले आणि ह्या साड्या शिवायच्या आहेत, पण हे व्यवस्थित काढून ठेवते आधी, कारण हे जेव्हा शिवायचे तेव्हाच मला त्याची गरज पडणार आहे. आता हा कपाट उघडावा लागेल कारण इथून मला दिसत नाही आहे. आणि असं व्यवस्थित ठेवलं तर भेटतं, नाहीतर सगळं अंगावरती येतं. ह्याचे पॅटर्न एकाचं घागरा पाठवलेलं, एकाचं अजून पाठवणार आहे, तर तोही इथे व्यवस्थित ठेवून देते. हा पार्सल मी जेव्हा शिवायचं तेव्हा ओपन करणार आहे.
आणि काय राहिलं बघावं लागेल बाहेरचं आहे ते ठेवले. हा ॲक्च्युली चेहऱ्याला कवर करण्यासाठी मास्कसारखा वापरायचं, पण ह्याला नाडे लावायचे, त्यामुळे हे ठेवते. आणि हे तिन्ही साड्यांचे ड्रेसेस शिवले, त्याचा व्हिडिओ करायचा आहे. तो कुठे ठेवू, तोही इथं ठेवते. आणि आत्ता त्याच्यानंतर एक ही नऊवारी आहे जी शिवायची आहे, त्यामुळे ती इथे खाली ठेवणार. जी शिवायची आहे ती म्हणजे आज जे शिवणार आहे कटिंग ते करून ही अशी नऊवारी आहे, तर ही शिवणार आहे, तर त्यामुळे हे इथेच ठेवणार आहे. बाकी हा कपडा, हा जो कप नऊवारी खाली ठेवून दिले आणि हा शिव अजून हवा आहे, तर ह्याचा पन्न्याचा पन्ना कमी वाढतोय, त्यामुळं हा दाखवून त्यांना यायचा आहे. आणि नऊवारी शिवल्यानंतर हे शिवायचे आहेत, तर ते हे असे वरती ठेवून हा कपाट आता बंद करायचा. हा कपाट बंद के हा कपाट बंद केला. त्याच्यानंतर नऊवारी आहे इथं खाली, त्याला बेल्ट लावायचं आहे, ते बाकीचं काम आहे. हे हा डब्यामध्ये आम्हाला ज्वारी, आता व्हिडिओमध्ये दिसत नाही, ज्वारी भरून ठेवायचं आहे म्हणून हे बाहेर ठेवले बॅक कॅमेराने. आता शिलाईची इथली रूम थोडीशी दाखवते तुम्हाला मी. जी नऊवारी होती ती असं ठेवलं आहे. ह्या रूममध्ये हे फॅन आहे कारण खूप गरम होतं, टेबल ठेवून. हा नऊवारीचा फक्त कमर बेल्ट राहिले, दुसरी नऊवारी शिवायची आहे, त्याच्यासाठी हे लेस काढलेलं आहे आणि इथे सगळं ठेवलं आहे असं. याच्यासाठी पिंक धागा ओवलेला आहे, त्याला ते काम करून घेते. आणि बाहेरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला. हा असा वातावरण आहे. आज पावसासारखा वाढतोय थोडासा, पण पाऊस येत नाही आहे, आभाळ केलेला आहे, काय माहिती. तर चालेल, आधी नऊवारी ला बेल्ट लावून घेते, त्याच्यानंतर ही रूम आवरून कशी ठेवत दिसते तुम्हाला ते दाखवते. आणि ह्या बाजूला सगळे कटिंग केलेले, पसारा नाही आहे पण कटिंग केलेला असा पार्ट एक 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 ठिकाणी ठेवल्यामुळे असा हा भरलेला दिसतो. ह्याला बेल्ट लावून झालं आहे पूर्ण. ही साडी तर मी दाखवली होती, आता कटिंग करायला घेते. हे सगळे लेस होते ह्या बॉक्समध्ये भरलेत जे लागणार नाहीत. आणि ही नऊवारीचे, त्याच्यासाठी हा बॉक्स आहे, कारण ह्याच्यात सगळे साडींचे लेस किंवा इलॅस्टिक ते असं ठेवून देते, म्हणजे मला बरं पडतं घ्यायला. आणि ह्या सगळे हा सगळं जे शिवण्याचे आहेत ते इथे ठेवून देते. मटेरियल जे शिव शिवायला आलेले, त्यानंतर जो कॉटनचा कपडा आहे त्या खाली एक कप्पा आहे. आणि इथे हा पूर्ण कप्पा अस्तरचा आहे, इकडं पैठणी साडी आहेत, जे शिवले ते इकडे असे ठेवून देते मी. आणि इथे बाकी लागणारे बरेच हे आहेत. ह्याही साईडला ड्रेसेसच आहेत, ज्यांचे ज्यांचे शिवले असे घडे करून ठेवते व्यवस्थित, म्हणजे मला द्यायला बरं पडतं. असं मला सगळं हे करावं लागतं. आणि हे जे आहे हे पूर्ण वेल्वेट आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी चार साड्यांचे ऑर्डरचे मटेरियल आहेत. ते एकात एक व्यवस्थित घालून ठेवते, जेव्हा शिवायचं तेव्हाच काढते. कारण काय, असंच मी ठेवले तर त्याच्यावर एकतर कचरा किंवा ते हे कात्री काहीतरी पडेल, हे होईल, असे जेवढं लागतं तेवढंच हे. आता हे ह्याच्यातलं जे शिवण आहे ते कटिंग केलेलं आहे, म्हणजे आदल्या दिवशी अगर कटिंग केले तर ह्यात ठेवून देते, नाहीतर मी कटिंग करते आणि शिवते, कटिंग करते आणि शिवते. आधी मी कटिंग करून घ्यायची, आदल्या दिवशी कंटिन्यू शिवायची, पण पाठीला त्रास व्हायचा म्हणून मी आता काय करते, कटिंग करते आणि लगेच शिवायला बसते, असं करते. म्हणजे मला तो गॅप पण मिळतो. आणि ह्यात मटेरियल आहे, कोणीतरी ऑर्डर केलेलं ते द्यायचं. ह्यात सगळे वन पीस जे रेड कलरचे त्याचे ऑर्डर चालू ते आहे. ह्याच्यामध्ये फक्त फिटिंगचे किंवा रिपेरिंगचे कपडे असं सगळं ठेवून देते. आणि गरम होतं त्यामुळं फॅन इथंच ठेवलेला आहे टेबलवरती. आणि ह्या डब्यामध्ये ज्वारी घालून तिकडे ठेवायचं म्हणून हा डब्बा धुवून ठेवला. आता हे हे गठुडं जाईल इथे आणि हे जे आहे ते त्याच्यावरती. आता दाखवते तुम्हाला ठेवल्यानंतर. हे असं इथं व्यवस्थित ठेवून दिलं आहे. हा खालचा जो बॉक्स आहे ह्याच्यामध्ये मेन मेन लेसेस आहेत जे नऊवारीसाठी वापरते, त्याच्या व्यतिरिक्त पण लेसेस आहेत. वरती फक्त सिंगल दोरीचे जे लेस आहेत ते त्या बॉक्समध्ये, आणि ह्याच्यामध्ये पूर्ण नऊवाऱ्या भरून ठेवलेले आहेत. म्हणजे कपडा आहे, शिवलेला नाही आहे. आणि ह्या बाजूला ज्या साड्या आलेत ज्यांचे कोणाचे द्यायचे आहेत पण लेट आहे, तर हे असं ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने हा पूर्ण जो कपाट जो आहे तो शिलाईच्या मटेरियलसाठीच वापरला जातो. इथं वैयक्तिक कुठल्याही माझ्या गोष्टी ह्याच्यात नसतात. शिलाईची रूम म्हणजे शिलाईचीच रूम आहे, बऱ्याच गोष्टी ह्याच्यात करायच्या आहेत. तर चालेल, अशा पद्धतीने शिलाई करताना त्याच्यामागे जे आवरण असतं, त्याच्यामागे जी मेहनत असते तीही प्रचंड असते, कारण ते स्वतःच तुम्हाला करावं लागतं. कितीही तुम्हाला कोणी मदतीला असले तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅनेज कराव्या लागतात. फक्त येणारे कटिंग करून दिलं की शिवून जातात, त्यांचं काम संपतं, आपण त्यांना पैसे द्यायचं. वातावरण बघा काय ऊन आहे बाबा, असं सगळं आहे. आणि ही रोजची रूम व्यवस्थित झाडली जाते आणि हे जो आहे पसारा सरकवला जातो आणि पुसून घेतो. असं नाही की हे असंच ठेवलं आहे, ह्याच्यामागे कचरा असतंय. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, म्हणजे नीटनेटके म्हणजे स्वच्छता आहे. ठीक आहे, थोडाफार पसारा असणारच कटिंग करायला गेले. आणि कधी कधी संध्याकाळचं आवरताना हे अख्खं भरलेलं असतं, पाय ठेवायला पण जागा नसते, कारण तो कामाचा भाग आहे. तर सगळं असं हे आहे. बऱ्याच जणी विचारत होत्या की तुम्ही कसं काय मॅनेज करताय, तर ह्याच्यातसुद्धा आठवड्यातून ब एखादा दिवस द्यावा लागतो. आणि रोजचे तर तासभर तर मला सगळं ते व्यवस्थित सगळं ठेवायला करायला, कपडे कुठले आले काय आले, कारण रोजचे ऑर्डर वेगळी असते, तर ते सगळं करावं लागतं. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओच्या शिलाईच्या मागे ही ही मेहनत असते ते तुमच्या लक्षात आलं असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.